नमस्कार. वाणी पिकल्यानंतर माणूस चांगला बोलतो. हो, उत्तम वक्ता होण्यासाठी तुमची वाणी पिकावी लागते. वाणी पिकण्यासाठी तुम्हाला त्यासाठी साधना महत्त्वाची आहे, काळही, वेळही आणि अभ्यासही, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वाणी पिकल्यानंतर तुम्हाला ऑन the spot एखादा कंटेंट नवीनही मिळाला तरी तुम्ही बोलू शकता. म्हणजे ऑन the spot एखाद्या स्टेजवर बोलण्याची तुम्हाला वेळ आली, ऐनवेळी एखादं भाषण करण्याची तुम्हाला वेळ आली आणि तुमची कुठलीच पूर्वतयारी नाही, अशी वेळ तुमच्या आयुष्यात येत असेल, आलेली असेल किंवा भविष्यात कधी येणार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ऑन the spot तुम्हाला भाषण करायचं आहे, ऐनवेळी तुम्हाला कोणीतरी माईक हातात दिले आणि बोला म्हटले, अशा वेळी काय कराल आणि काय केलं पाहिजे? तर त्यासाठी ऑन the spot बोलण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे, ऐनवेळी तुम्हाला भाषण करायचं आहे आणि कुठलीही भाषणाची पूर्वतयारी तुमची नाही, तर अशा वेळी काय कराल? आणि हा प्रसंग तुमच्या अनेक लोकांच्या आयुष्यात येऊन गेलेला असेल, विशेष करून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारी जी मंडळी आहे, समाजामध्ये काम करणारी, मग राजकीय क्षेत्रामध्ये असो अथवा सामाजिक क्षेत्रामध्ये असो, ही जी काम करणारी मंडळी आहे यांच्या आयुष्यामध्ये असे प्रसंग बऱ्याच वेळा आलेले असतात की ऐनवेळी माझ्या हातात माईक आला आणि मला काही बोलता आलंच नाही. तर अशा वेळी तुमच्याकडं काहीतरी क्लुप्त्या असल्या पाहिजे, काहीतरी कंटेंट असला पाहिजे की जर मी कुठंही गेलो तरी मला बोलता येईल. मग त्यासाठी तुमच्याकडं काही गोष्टींचा साठा असला पाहिजे, त्या गोष्टी कॉमन असल्या पाहिजे, बऱ्याच ठिकाणी वापरता येतील. तुमच्याकडं अशा काही चारोळ्या असल्या पाहिजेत की त्या कॉमन आहेत. मी नेहमी सांगत असतो की चालणाऱ्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं ओझं नसतं. आता हे जे चारोळी उदाहरणार्थ सांगितलं मी, ही जी चारोळी एखाद्याच्या वाढदिवसाला पण गेलं तर मी टाकू शकतो, एखाद्याच्या शॉपच्या उद्घाटनाला गेलो तरी मी टाकू शकतो, आणखीन कुठं जर मी आनंदाच्या क्षणी जिथं जिथं एखाद्या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे तिथंही ही चारोळी मी टाकू शकतो की चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं वजन नसतं. म्हणजे एखाद्याला मोटिवेट करण्यासाठीची ही चारोळी आहे, मग ती अनेक ठिकाणी वापरता येते. म्हणजे माझ्याकडं ही चारोळी आहे म्हणून मला काही स्टेजवर मी ही चारोळी कॉमन म्हणून वापरू शकतो. म्हणजे तुमच्याकडे असा कंटेंट असला पाहिजे की तुम्हाला तो कुठेही वापरता येईल. आपण त्याला कॉमन म्हणतो. म्हणजे तुमच्याकडं कॉमन काहीतरी कंटेंट, मग त्या कशामध्ये कॉमनमध्येच कॉमन चारोळ्या, कॉमन गोष्टी, कॉमन काही कथा असतील ज्या भाषणात वापरायच्या आहेत, कॉमन काही कवितेच्या ओळी, ज्या काही कॉ कॉमन पाठांतर आहे ते तुमच्याकडं असलं पाहिजे. म्हणून एखाद्या विषयावरलं म्हणजे पर्टिक्युलर एका विषयावरलंच पाठांतर करायचं आणि त्याच विषयावरल्या भाषणाची तयारी करायची, यापेक्षा राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी मला कॉमन कंटेंट काय असेल याच्यावर जरा जास्त भर दिला पाहिजे. मग एखादी गोष्ट आहे, प्रेरणादायी गोष्ट आहे, तुम्ही तुम्हाला ती अवगत असली पाहिजे, ती थोडी सराव केला पाहिजे त्या गोष्टीचा, चारोळ्यांचा सराव केला पाहिजे, म्हणजे ऑन the spot तुम्हाला त्या ठिकाणी ती गोष्ट वापरता येते. म्हणजे मला सांगायचं एवढंच, पुन्हा सांगतो, पर्टिक्युलर एका भाषणाची तयारी करण्यापेक्षा आणि त्या भाषणात ज्या चारोळ्या वापरायच्या त्यापेक्षा कॉमन भाषणामध्ये मी काय काय वापरू शकतो असा आशय तुम्ही गोळा केला पाहिजे. अशा चारोळ्या असतील, अशा बोधकथा असतील, अशा प्रेरणादायी कथा असतील आणि असे काही कॉमन वाक्य असतील, हे तुमच्याकडं नेहमी असले पाहिजे. म्हणजे समाजात वावरत असणाऱ्या राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडे संग्रह जो आहे तो संग्रह असला पाहिजे. हे बघा, फार पूर्वीचे लोक पाठीवरती ढाल, हातात तलवार घेऊन फिरायचे, हातात शस्त्र घेऊन फिरायचे. तर लढणारे लोक ढाल तलवार, आणि एरवी शेतात जंगलात जाणारे लोकसुद्धा हातामध्ये शस्त्र घेऊन फिरायचे, कारण ऐनवेळी आपल्याला काही हिंस्र प्राण्यापासून संरक्षण करता यावं. तसं आता राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात फिरत असताना तुमच्याकडे चारोळ्याचं शस्त्र असलं पाहिजे. आणि म्हणूनच जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, तेच शस्त्र आम्हाला प्रयत्नपूर्वक जपायचं आहे. आणि म्हणून आत्ताच्या या युगामध्ये हे युग जे आहे ते बोलणाऱ्याचं युग आहे. म्हणजे बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत. बोलणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बोलणाराच आज टिकू शकतो. म्हणजे बोलाल तर टिकाल अथवा बेभाव विकाल, असं हे जग आहे. राजकारणात, सामाजिक क्षेत्रात त्याच माणसाला किंमत आहे आणि त्याच माणसाची उंची लवकर वाढते, तोच माणूस लवकर पॉप्युलर होतो ज्याच्याकडे वक्तृत्व आहे, ज्याच्याकडे भाषणशैली आहे. आणि म्हणून नवख्या लोकांनी ऑन the spot बऱ्याच वेळेला कुठंतरी बोलण्याची संधी येते, तर तुमच्याकडे ठराविक काही साठा असला पाहिजे. आता या सगळ्याच गोष्टी मला इथं व्हिडिओला काही मर्यादा असल्यानं सांगता येणार नाही आहेत, पण माझ्या प्रशिक्षणात मी बरोबर सगळ्यांना लिहून देतो, त्यांचे स्क्रिप्ट मी असे तयार करून देतो की तो कुठंही बोलला पाहिजे. अशा पद्धतीचे स्क्रिप्ट मी तीन दिवसीय निवासी भाषणकला प्रशिक्षणात मी तयारच करून देतो. चला, पुढचं एक लक्षात ठेवा, हे कधीपर्यंत तुम्हाला करायचं आहे? जोपर्यंत एक दोन तीन चार पाच सहा सात भाषणं, दहा पंधरा भाषणं होत नाहीत तुमचे बाहेर समाजामध्ये. म्हणजे घरी तयार तुम्ही पंधरा सोळा भाषणं समाजात करायचेत म्हणल्यानंतर एका एका भाषणाची पंधरा वीस वीस वेळा तयारी तुम्ही घरी केली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा.
आणि मग हे समाजात एकदा भाषणं झाले तुमची वाणी पिकायला लागते हळूहळू. आणि वाणी पिकणं आपण याला म्हणतो. एकदा तुमची वाणी पिकली तुमचा कंटेंट मजबूत होतो, तुमची पकड तुमच्या विषयावर आपोआप तुमच्या विषयावर तुमची पकड निर्माण होते, मग तुम्हाला ऑन the spot बोलता येतं. आता उदाहरणार्थ माझ्यावरूनच घ्या की मी भाषण कला प्रशिक्षण वर्ग घेतो गेल्या पंधरा वर्षापासून. आता त्या विषयावर माझी एक पकड निर्माण झाली आहे. माझ्या हातात काही असो नसो मी पंधरा वीस मिनटं तर तुम तुमच्याशी आता बोलतोय व्हिडिओच्या माध्यमातून. पण ज्यावेळी माझं भाषण कला प्रशिक्षण वर्ग आहेत माझे पुणे, मुंबई आणि नगर, नाशिकला, तर त्या ठिकाणी ज्यावेळेला बोलतो मी त्यावेळी एक एक तास दोन दोन तास मी त्या प्रशिक्षणार्थ्यांशी नॉनस्टॉप बोलतो, दोन दोन तास बोलतो. आणि माझ्याकडे कुठला कागद नसतो, माझ्याकडे कुठला कंटेंट नसतो किंवा मला आत्ताच वाचायचं आहे आणि मग ते समजून घ्यायचं आणि बोलायचं आहे असं काही नसतं. म्हणजे एकदा जर मला उदाहरण काय द्यायचं आहे तुम्हाला, एकदा जर का तुमची वाणी पिकली की मग तुम्ही आहे त्या कंटेंटवर जास्तीत जास्त बोलू शकता. म्हणजे मग हा प्रश्नच येत नाही की आठवणं गेलं, सुचना गेलं, आता काय करू. म्हणजे मी जे पुस्तकात दिले ना, माझ्या पुस्तकात लिहिले मी सुचेल ते बोला, माझे वक्तृत्वाची साधना नावाचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकात मी सर्व माहिती दिलेली आहे आणि त्याच्या शेवटी एक वाक्य लिहिलेलं आहे किंवा एक पेजच लिहिले मी तसं, सुचेल ते बोला पण म्हणजे थांबू नका असं त्यामध्ये दिलेलं आहे. आणि तुमची वाणी पिकल्यानंतर थांबण्याचा विषय येतच नाही. पण तुमची वाणी पिकवण्यासाठी तुमचं भाषणासाठी महत्त्वाचं आहे ते सातत्य. जेवढं सातत्य असेल तेवढे तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत व्हाल. म्हणजे फक्त काळच जाऊन देणं महत्त्वाचं नाही. आता उदाहरणार्थ मी चौदा पंधरा वर्षापासून या क्षेत्रात काम करतोय, मी फक्त काळ नाही घालवला, चला मी किती दिवस जातील, जास्त दिवस गेल्याच्या नंतर असं व्हायचं नाही. किती दिवस तुम्ही हे करताय हे महत्त्वाचं नाही आहे, तुम्ही किती दिवसामध्ये किती सातत्यानं करताय ते महत्त्वाचं आहे. फक्त दिवस ओलांडून भागत नाही आहे. म्हणजे तुम्ही अनुभवी आहात असं होत नाही आहे. तुम्ही आता चार वर्ष झालं भाषण करताय असं नाही आहे. तुम्ही दहा वर्ष झालं या क्षेत्रात आहे असं नाही आहे. तुम्ही त्या क्षेत्रात रोज रोज किती बोलताय. उदाहरणार्थ मला रोज बोलावं लागतं म्हणून माझी वाणी पिकली. तुमची वाणी पिकवायची असेल, तुमच्या वक्तृत्वामध्ये एक वजन निर्माण करायचं असेल तर तुम्ही सातत्यानं बोललं पाहिजे. बोलण्यामध्ये सातत्य पाहिजे, वाचलंही पाहिजे सातत्यानं. वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वटवा, असं माझं नेहमी सांगणं असतं लोकांना. नुसतं वाचून नाही, वाचलेलं वेचा, वेचलेलं साठवा, साठवलेलं आठवा, आठवलेलं मग तुमचं आठवल्याच्या नंतर भाषण वटतंच ना तुमचं. म्हणजे आठवलं तर भाषण तुम्ही वठवलं, आज अन्यथा नाही. तर त्यासाठी तुमची वाणी पिकणं फार महत्त्वाचं आहे आणि वाणी पिकवण्यासाठी गरज आहे सातत्याची, सरावाची. माझ्याकडं माझ्या प्रशिक्षण वर्गात काही लोक मुद्दाम माझ्याकडे भेटायला येतात आणि सराव करण्यासाठी येतात. तीन तीन दिवस प्रचंड सराव असतो लोकांचा. म्हणजे कोणाला पंधरा ऑगस्टला बोलायचे, कोणाला सव्वीस जानेवारीला बोलायचे, कोणाला त्यांच्या नेत्यासमोर बोलायचे, कोणाला कोणाच्या वाढदिवसात बोलायचे. ती तयारी करण्यासाठी लोक तीन दिवस माझ्याकडे राहण्यासाठी येतात. आणि कोणाला वक्तृत्व जमतच नाही, भीती वाटते, थरथर होतं, दरदर होतं, लटलट होतं, वेळेवर आठवत नाही, अनेक समस्या आहेत लोकांच्या अनेक. किंवा काही लोकांना भाषण जमतं पण मला अधिक प्रभावी बोलायचंय याच्यासाठी लोक माझ्याकडे येतात. म्हणजे बोलणारे लोकसुद्धा येतात अधिक प्रभावी करण्यासाठी.
कधीच आयुष्यात न बोलणारा माणूससुद्धा येतो भाषणाची सुरुवात करायची आहे म्हणून, आता बोलायचं आहे म्हणून. म्हणजे आयुष्यात न बोलणारा माणूसही आमच्याकडे येतो बोलायचं आहे म्हणून. ज्याला बोलता येतं असा माणूसही आमच्याकडे येतो अधिक वक्तृत्वाला धार आली पाहिजे म्हणून. म्हणजे वेगवेगळी माणसं या ठिकाणी येतात आणि काही लोक फक्त या गोष्टीसाठी येतात की बोलताना भीती वाटते आणि भीती आम्ही प्रॅक्टिकली तीन दिवसात भीती तुमची कमी करून देतो. आणि जेवढा सराव ठेवाल, म्हणजे माझं तीन दिवसाचं जे निवासी प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण संपल्यानंतर सुद्धा मी सांगतो सराव ठेवा, सातत्य ठेवा आणि सातत्यानं सातत्यानं तुम्ही त्या त्याला मात करू शकता, त्या गोष्टीवर, भीतीवर मात करू शकता. चला, हळूहळू या गोष्टी तुमच्या एवढ्या अंगवळणी करू पडून जातील की तुमची वाणी पिकून जाईल. एकदा वाणी पिकली रे पिकली की मग ती रसाळ होईल. तैसे साच आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ शब्द दैश कल्लोळ अमृताचे. माऊलींच्या भाषेत बोलायचं झालं तर त्याला एक गोडवा येईल, तुमची वाणी रसाळ होईल, तुमच्या शब्दाला धार येईल. वाणी रसाळ झाली, शब्दाला धार आली म्हणजे तुम्ही थांबायचं नाही, कारण तुम्ही पुन्हा वाचन वाढवायचं आहे. कारण फक्त धार आली म्हणजे तुम्ही वक्ते झालात असं नाही, तुमच्या धारदार बोलण्याला आधार बी असला पाहिजे. कारण धार असणारी शब्द माणसाचं मन कापतात, पण आधार असणारी शब्द माणसाचं मन जिंकतात. म्हणून धार तर तुमच्या शब्दाला आली म्हणून थांबू नका, त्याला आधारही द्यायला शिका. आणि म्हणून आधार मिळवायचा असेल तर तुमचं वाचन असलं पाहिजे. तर चला, असे अनेक व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि नवख्या वक्त्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. तुमच्या वक्तृत्वाला धार देण्यासाठी तुम्ही कंटेंट मिळवला पाहिजे, वाचन असलं पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, तुम्ही जे वाचत असताना वाचताना तुमच्या हातात पेन असला पाहिजे. जे तुम्हाला आवडतं, जे तुम्हाला भावतं ते तुम्ही लगेच अंडरलाईन केलं पाहिजे की मला हे मिळवायचं आहे. जे काही मिळवलं आहे त्याची मांडणी केली पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, त्याचं मनन केलं पाहिजे. आणि या सरावातून, याच्या सातत्यानं हळूहळू तुम्हाला एवढा सराव लागेल की सरावातूनच तुमची वाणी पिकली जाईल. वाणी पिकणं म्हणजे एखादा, आता उदाहरणार्थ सांगेल तुम्हाला मी, एखादा आंबा खाताय तुम्ही, तो जर कच्चा असेल तर तो आंबट लागेल आणि तोच आंबा जर पिकला तर तो रसाळ लागेल, तो गोड लागेल. तसं तुमचं सुरुवातीचं जे भाषण आहे ते भाषण कच्चं आहे, ते लोकांना तेवढं आवडणार नाहीये. पण ज्यावेळी तुमचं भाषण तुम्ही अनुभवातून ते पिकणार आहे, ते मुरणार आहे. आपण म्हणत असतो ना, अरे तो मुरलेला वक्ता आहे. मुरलेला म्हणजे बऱ्याच दिवसाची त्याची साधना आहे, त्याचा सराव आहे, सातत्य आहे, अनेक लोकांमध्ये त्यानं भाषणं केलेले आहेत आणि तो मुरलेला आहे. तसं तुमचं वक्तृत्व एकदा का मुरलं की मग तुम्हाला तुमच्या शब्दाला धार येते, आधार तुम्ही मिळवता आणि तुमची वाणी पिकते. चला, वाणी पिकवण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या सर्वांच्या खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा. राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्याच्या नंतर असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपोआप तुमच्या मोबाईलवरती येतील. तुमच्या मुलांनासुद्धा आणि मित्रांनासुद्धा नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.